Hello guys, good morning. मी Somnath Pawar आणि मी रोजचे जे दैनंदिन जीवन आहे त्यावर आधारित मी माझे ब्लॉग असतात. आपली गाडी आहे सुप्रो महिंद्रा म्हणून, आणि नाक्यावर आल्यानंतर जिकडं मला भाडे मिळेल तिकडं मी भाडे मारत राहतो. तर आता चला, आपलं पहिलंच भाडं लागलेलं आहे आपल्याला, तर आपण निघूया. आता हे सामान लोड केलं की पहिली ट्रिप खाली करायला निघू आपण. तर बघा आता इथं हे कुंभेश्वर महादेव मंदिर आहे बघा पाठीमागं, कुंभेश्वर महादेव मंदिर आहे, भारी आहे नाही इथं. चला निघूया. चला. चला तर बघा मित्रांनो, आता हे सामान खाली होते आता इथं. पाठीमागं फणसाचं एकदम भारी आहे, फणस फणस <laughs> झाडाला रूम भारी भेटला, फणस एकदम भारी. वरती मस्त नारळाचं झाड आहे बघा, वरती किती नारळ आहे बघा, वरती खूप नारळ आलेले. तर आपली ही पहिली ट्रिप आहे आता जी खाली होते बाबा. ते बघ, माझ्या पाठीमागं फणसाचं आणि नारळाचं किती मस्त झाड आहे बाबा, हा, वरपर्यंत आहे. मस्त छान निसर्ग सौंदर्य आहे बाबा. <laughs> अजून दोन तीन वस्तू बाकी, चार पाच, पाच सहा वस्तू. त्या झाल्या की परत दुसरी ट्रिप. तर आता ही दुसरी पण ट्रिप आता भरणं चालू आहे. आता आपण आलोय, जे भाडं लागलं होतं ते खाली करून. बघा, आता आपली गाडी खाली झालेली आहे. आणि आता बघू आता आपल्याला दुसरं भाडं मिळतंय का ते, तोपर्यंत थांबूया. तर हॅलो गाईज, आता आपल्याला दुसरं भाडं मिळालेलं आहे. एक फ्रीज इथून घ्यायचं आणि सोनाली मटनच्या तिथं सोडायचं आहे आपल्याला. तर बघा, हे बाहेर थोडा पाऊस पण येतोय, थोडा थोडा हलका पाऊस चालू आहे. तर बघा हा पाऊस पण, हे बघा पाऊस चालू आहे. हॅलो गाईज, फ्रीज आणलं होतं आपण इथं, खाली केलं आहे आता इथं. तर मित्रांनो, आता आपण ते फ्रीज सोडून आता नाक्यावर जाऊया. साधारण आपले आता 3 वाजेपर्यंत दोन भाडे झालेले. अजून संध्याकाळ बाकी, बघू आता काही भेटतंय का अजून 6 वाजेपर्यंत. 6 नंतर आपण घरी जातो, त्यामुळं बघूया. चला, आता नाक्यावर पोचतोय आपण. इथून सरळ गेलं का तिथून राईट मारला का आपला नाका येऊन जाईल. बस, नाकावरती थांबूया, जेवण करून घेऊ पहिलं आणि बघू परत अजून काही मिळतंय का. तर चला.
तर आता आपण नाक्यावर पोहोचतोय, नाक्यावर पोहोचतोय आता आपण. हे बघा, आता आपला नाका येतोय इथं. इथे स्टँडवरती गाडी लावूया, जागा आहे आपल्याला. चला गाडी लावू. तर आता आपण नाक्यावर आलेलो आहे. आणि बघू आता जेवण करून घेऊ, नंतर बघूया परत काही येते का भाडा. ओके, तर आता आपलं हे तिसरं भाडं आहे. आता हे हे भरताय बघा. आता हे आपलं जे आहे ना, ही कस दिसते ना, ती भरायची आहे. आणि त्या त्या साईडला विटा आहे बघा, ते विटा भरायच्या आहे. आणि परत ते पाईप आहे ना, तो पाईप पण न्यायचा आहे. हे बघा, इथं सप्तशृंगी मंदिर आहे छानपैकी. आणि आता आपल्या गाडीत लोड करताय मटेरियल वगैरे. ही वाळू आहे, या थोड्या विटा घ्यायच्या आणि तो एक पाईप घ्यायचा आहे, बस एवढंच आहे. आणि दुसऱ्या साईडवर पोचून द्यायचं आणि हे मटेरियल सर्व दुसऱ्या साईडवर पोचून द्यायचं आहे. ठीक आहे, घ्या. विटा टाकताय आता ते. आणि या विटा टाकून मग आपल्याला जायचं आहे आता.
Road, special road.
तर आता आपण तिसरं भाडं मारून आलो आता आपण. तर जेवण करायला बसणार होतो आपण, परंतु भाडं लगेच आल्यामुळं मग काय जेवण केलं नाही. तर आत्ता इतक्यात आलो आहे आपण, तर जवळपास 4 वाजलेले. तर आता जेवण करून घेऊ आपण, चला. तर मित्रांनो, आता चला जेवण करायला, जेवण करायला बसूया आता. हात वगैरे धुऊ आता. तर मित्रांनो बघा, आता ही भाजी आहे बटाट्याची, बटाट्याची भाजी आहे.
बघा, बटाट्याची भाजी आहे, बटाटे. हॅलो, आणि चला जेवण करायला, चला जेवण करायला. मित्रांनो, आता आपलं जेवण होत आलंय. साधारण 5 वाजत आलेले आज. <laughs> तर आता आपलं जेवण संपलेलं आहे. तर बघूया अजून, आता 5 वाजले आता एक, अजून जवळजवळ 1 ते 1.5 तास जवळपास टाईम आहे. आलं भाडं तर बघू. तर आत्ता 6:15 वाजलेले आणि बघा, पाऊस पण येतोय बाहेर, पाऊस पण यायला लागलेला आहे. तर मग आता निघूया घरी. तर आजचा व्हिडिओ इथं संपवतो. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. ओके.